हाळी हंडरगुळी येथे विविध संघटनेच्या वतीने भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा जाहीर निषेध.
जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. भारतीय संविधान जिंदाबाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा मुर्दाबाद, मुर्दाबाद. राकेश तिवारी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. राकेश तिवारी. अनिल मिश्रा, नीम का पत्ता कड़वा है.
उदगीर तालुक्यातील हाळी हंडरगुळी येथे विविध संघटनेच्या व पक्षाच्या वतीनं जाहीर निषेध करण्यात आला. देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई यांच्यावर ज्या राकेश किशोर यांनी भ्याड हल्ला करण्याचा प्रयत्न केला आहे, या भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध करण्यात आला आहे. हा हल्ला लोकशाहीवरील हल्ला आहे, हा हल्ला समतेवर आहे. असे हल्ले कदापि खपवून घेण्यात येणार नाही. इतिहास भैया कांबळे बोलते वेळेस म्हणाले की विकलांग बुद्धीचे वकील देशाला उद्ध्वस्त करू पाहत आहेत. चार दोन वकिलांनी देशाचे लोकशाही धोक्यात आणण्याचं पाप करत असतील तर अशांचा पायबंद त्वरित केला पाहिजे. देशाच्या सर्वोच्च पदाच्या व्यक्तीवर केलेला हा हल्ला सर्व भारतातील लोकशाहीवरचा हल्ला आहे. या कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून करण्यात आली आहे. याचा जाहीर निषेध करत जाहीर निषेध सभेचे आयोजन पॅन्थर इतिहास भैया कांबळे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून पॅन्थर नेते संजय भाऊ कांबळे, पॅन्थर नेते गोविंदभाऊ कांबळे, इजाजभाई तांबोळी, मुस्लिम मोर्चा अध्यक्ष. यावेळी अनिल सोनकांबळे, एन डी मसुरे, गौतमभाऊ सोनकांबळे, रविकुमार मसुरे, डी आर कांबळे, कुमारभाऊ मसुरे, श्रीराम कांबळे, प्रकाश तेलंगे, अनिल कांबळे, संतराम पोपलाईट, दयानंद कांबळे हंडरगुळी आदीसह हाळी नगरीतील विविध पक्षाचे व संघटनेचे अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी नागनाथ ससाणे, उदगीर, लातूर.
होऊ नये, त्याला प्रतिबंध घालण्यासाठी आपण एकजूट व्हायचं असतंय आणि लोकशाही मार्गावर हा निषेध करायचा असतो. पण निषेध करत असताना भूषण गवई हे सुप्रीम कोर्टाचे जज आहे. त्या सुप्रीम कोर्टामध्ये लोकशाहीचा जो सर्वोच्च स्थान आहे त्या स्थानाच्या ठिकाणी एखादा नालायक वकील सर्वोच्च न्यायाधीशाच्या अंगावर बूट फेकण्याचा प्रयत्न करत असेल तर ती घटना निश्चितच निंदनात्मक आहे. ही घटना देशाच्या संविधानाला, देशाच्या संस्कृतीला काळीमा फासणारी आहे.
पण नुसता निषेध करून चालणार नाही. घटना निषेधात्मक आहे. ही घटना घडत असताना संविधानाला मानणारे जे वकील त्या कोर्टामध्ये होते, संविधानाला मानणारे जे पोलीस त्या कोर्टामध्ये होते, या पोलिसांनी बघ्याची भूमिका घेतली, त्यांचा सुद्धा न्याय जाहीर निषेध झाला पाहिजे. कारण सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश गुन्हा दाखल करत नसतात, तक्रार देत नसतात. न्यायमूर्ती गवई साहेबांनी त्याला सोडून द्यायला सांगितलं, कारण तिथला रजिस्ट्रार तक्रार द्यायला तयार नाही, कोर्टात ड्युटीवर असलेला पोलीस तक्रार द्यायला द्यायला तयार नाही. आणि त्या कोर्टामध्ये संविधान, बाबासाहेबांच्या संविधानानुसार जी कोर्ट घातलेली माणसं होती ते सुद्धा त्याला विरोध करायला तयार नाही. ती कुठली मानसिकता आहे? ही कुठली मानसिकता आहे? जर बाबासाहेबांच्या संविधानाला मानणारे, संविधानानुसार कोर्ट घालणारे जे वकील आहेत त्या हरामखोराला तिथंच तुडवले असते तर आम्ही त्याचा सन्मान.
भारत मुक्ति मोर्चा इस संगठन से बिलोंग करता हूं। सबसे पहले बी आर गवई साहब के ऊपर जो जूता फेंकने का जो प्रकरण हुआ है दिल्ली में, इसका मैं पहले सबसे निषेध करता हूं सबसे पहले। और सुप्रीम कोर्ट के जो जज हैं भूषण गवई साहब, मुख्य न्यायाधीश हैं, ये केवल एक इंसान नहीं है, क्योंकि जो आदमी ने उनके ऊपर जूता फेंका है वो गंदी मानसिकता का है। वो गंदी मानसिकता कहां से आती है? वो नागपुर से आती है, राष्ट्रीय शौचालय संघ के तरफ से। अभी जिसको सौ साल पूरे हुए हैं, राष्ट्रीय शौचालय संघ, वो जूता फेंकने का जो मामला है, वो जूता फेंका इसलिए गया है।
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक.